अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमध्ये अध्याय 34वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐक पराशरू ऋषी, तया काश्मीर रयासी रुद्राक्ष महिमा निरूपिले. तया राजकुमाराचे पूर्वजन्मींचे चरित्र साचे विस्तार करुणी सुधावाचे निरूपिले ऋषीश्वरे. संतोषिणी तो राजा लागला त्याचे पादांबुजा कर जोडून या योजा विनवितसे परियसा. राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरूपिले आम्हासी, पुण्य घडले आत्मजासी रुद्राक्ष धारण करुनिया. पूर्वजन्म अज्ञानेसी रुद्राक्ष बांधिले तेणे वेशी, त्याने पुण्य तद्वंशी पावले दोघे कुमारक. ज्ञानवंत आता जाण करीत रुद्राक्ष धारण, पुढे ज्यांचे लक्षण कवण परी कुमारक कवण परिवर्ततीत. भूत भविष्य वर्तमाने त्रिकालज्ञ तुम्ही ज्ञानी, सांगा स्वामी विस्तारुणी माझे मंत्री कुमारकाचे. ऐकुणी राजाचे वचन सांगे ऋषी विस्तारुण, दोघे कुमारकांचे लक्षण अपूर्व असे परियसा. ऋषी म्हणे रायासी पुत्र होणार पुससी, ऐकता दुःख पावसी कवणे परी सांगणे. राजा विनवीती येवेळी स्वामी निरोपावे सकळी, उपाय करीते तात्काळी दुःख वेगळे तुझी कैसी. ऐसे म्हणता ऋषीश्वरू सांगता झाला विस्तारू, ऐका राया तुझे कुमारू वर्ष 12 आयुष्य होतं, तया 12 वर्षातू राहिले दिवस सातू, आठवे दिवसी येईल मृत्यू तुझा पुत्रा परियसा. ऐकोणी ऋषीचे वचन राजा मूर्छागत झाला तक्षण, करिता झाला रोदन अनेक दुःख आठवितो. ऐकोणी राजा ती वेळी लागला ऋषीचे चरण कमळी, राख राख तपोबळी शरणागतो मी तुझा. नाना परिगही वर तू मुनिवराचे चरण धरितू, विनवितसे स्त्रियांसहितू काय करावे म्हणून या. कृपानिधी पराशरू सांगता झाला विस्तारू, शरण रिघा जगद्गुरु उमाकांतू शिवासी. मणीच भय त्यजुनी असावे आता शिवध्यानी, तो राखेल शूळपाणी आराधावे तयासी. जिंकावी या काळासी उपाय असे परियसी, सांगेन तुम्हा विस्तारेंसी एक चित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एक व्योमकेशी, निष्कलंक प्रेयसी चिदानंद स्वरूप देखा. ऐसा देवमूर्ती म्हणतू रज रूपे ब्रह्मा सृजतू, सृष्टी क्रमण करणार्थू वेदचारी निर्मिले. तया चतुर्वेदांसी दिदले तया विरंचीसी, आत्मतत्व संग्रहासी ठेविले होते उपनिषद. भक्त वत्सळू सर्वेश्वरू तेही दिदले वेदसारू, रुद्राध्याय विस्तारू दिदले तया ब्रह्मयासी. रुद्राध्यायाचा महिमा सांगता असे अनुपम्य, यथानाश नाही जाण अव्यक्त असे परियसा. परतत्व विश्वात्मक रुद्राध्याय असे अधिक, ब्रह्मयाचे चतुर्मुख विश्व सृजले वेदमत. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगे निखा, वदन दक्षिण एका यजुर्वेद निरूपिले. तया यजुर्वेदांत उपनिषद सारख्यात रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मया मुनिवरा. समस्त देवऋषीसी मरीची अत्री परियसी, आणिक समस्त देवांसी सांगे ब्रह्मा ती वेळी. तेची ऋषी पुढे देखा शिकवी आपले शिष्यांदिका. त्यांचे शिष्य पुढे ऐका आपुल्या शिष्या शिकविले. पुढे त्यांचे पुत्र पौत्रे शिकविले ऐका पवित्री. विस्तार झाला धरित्री रुद्राध्याय भूमीवरी त्याहुनी अनेक नाही मंत्र. त्वरित तपे साधत चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परिसा. नाना परीचे पातक केली असेल महोदोषांतिक. रुद्र जाप्य नोहे निक तेची पावे परमपद. आणिक एक नवल केले ब्रह्मदेवे सृष्टी रचिले. देवतीर्थ असे भले स्नान पान करावे. त्याने कर्म परिहरती संसार होती निष्कृती. जे जन श्री गुरुते भजती तेची वरती भवसागरी. सुकृत अथवा दुष्कृत जे जे की जे आपले हित जे पेरिल असे शेत तेची उद्धव परियसा. सृष्टीधर्म प्रवृत्तीसी रचिले ब्रह्मा परियसी. आपले वक्ष पृष्ठदेशी धर्माधर्म उपजीविले. जे जन धर्म करीती इह सौख्य होय गते. अधर्मे जे राहटे पापरूपी तेची जाणा. काम क्रोध लोभ खून मद मत्सर परिपूर्ण अधर्माचे सूत जाण. इतुके नर अन्यायक गुरुतल्प सुरापाणी. पुलक स्वरूप अंतकरणी कामुक असती परिपूर्णी. त्याची प्रधान नरकीचे क्रोधी पितृवधी देखा. मातृवधी असती देखा. ब्रह्महत्यादी पातका कन्या विक्रयी जे जन. इतुके क्रोधापासून उद्भवले म्हणून पुत्र झाले जाणूनी. क्रोधयुक्त क्रोधपुत्र म्हणी येती. द्वेज देवद्विज सुवर्ण देखा ब्रह्मस्व घेऊन नेदी जोका. सुवर्ण तस्कर एका लोभपुत्र याचे नाव. ऐसे पातक समस्तांसी यमु निरूपिले परियसी. तुम्ही जावणी मृत्युलोकासी राहटी करणे आपुले गुणे. तुम्हासवे मृत्यू भेका मृत्यू देखा देईन सर्व उपपातका समस्त पावावे नरका. जे जे असती भूमीवरी यमाची आज्ञा घेऊणी आले पातक मेदिनी रुद्र जाप्य ते देखुणी. पळून गेले परियसा जाऊन या यमाप्रती महापातक विनविता ती गेलो होता आम्ही किती भयाचकित होऊन आलो. जय जया महाराया आम्हा झाले भय भय महाभया. किंकर तुमचे म्हणून या प्रख्यात असे त्रिभुवनी. आम्ही तुमचे आज्ञाधारी निरोपे गेलो धरित्री धरित्री पळलो होतो वन्नीपुरी रुद्र जाप्य ते देखुनिया. क्षितीवरी राहाव्यासी शक्ती नाही आम्हासी पाहता रुद्र जाप्यासी. पोळलो आम्ही स्वामिया. ग्रामी ग्रामी नदी तीरी वसती द्विज महानगरी देवालयी पुण्यक्षेत्री रुद्र जाप्य करिताती. कवणे परी आम्हा गती जाऊ न सकू आम्ही क्षिती रुद्र जाप्य न करीती तया ग्रामी जाऊ न सकू. आम्ही जातो नगरापासी वर्ततो जो पातकेसी होतो नरू महादोषी निमित्ती तयासे आहे. प्रायश्चित्त सहस्रेसी जो का नवे पुण्य तैसा द्विज परियसी पुण्यवंत होतसे. एखादे समय भक्तीसी म्हणतो रुद्राध्यायसी तोही पुण्यवंत कैसी होतो स्वामी यमराया. तैसा पापी महागोरू पुण्यवंत होतो नरू भूमीवरी करिता संचारू आम्हा कष्ट होतसे. काळकूट महाविष रुद्र जाप्य आम्हा दिसे. शक्ती नव्हे आम्हासी भूमीवरी जावया. रुद्रजाप्य विषासी शमन कराव्या शक्त होसी. रक्ष रक्षका आम्हासी म्हणून विनविती पातके. इतुके बोलती पातके ऐकुणी यममाता तुके कोपुण निघाला तवक ब्रह्म लोकात येवरी. जाऊन या ब्रह्म यापासी विनवी यमुपरियसी. जय जया कमळवासी जगसृष्टी चतुर्मुखा.
आम्ही तुझे शरणागत आज्ञावरी कार्य करीत, पापी नरांते आणिक नरकार्णव पुरासी. महापातकी नरांसी आणू पाठवितो भृत्यांसी, पातकी होती पुण्यराशी रुद्र जाप्य करुणी. समस्त जाती स्वर्गासी महापातकी अतिदोषी दाश केला पातकांसी शून्य झाले नरकालया. नरक शून्य झाला सकळ माझे राज्य निष्फळ, समस्त झाले कैवल्य उत्पत्ती राहिली स्वामिया. याते उपाय कराव्यासी देवा तू समर्थ होसी, राख राख गा आम्हासी राज्य केले स्वामिया. तुम्ही होवणी मनुष्यासी स्वामी दिले भरवंसी, रुद्राध्याय निदानासी केवी कारण लिहिलेसी. या कारण मनुष्य लोक पातकाते लाविले शोक, रुद्रजाप्य महाविष पातकाते जाळीतसे. याणे परियम देखा विनविता झाला चतुर्मुखा, प्रतिउत्तर देतसे ऐका ब्रह्मदेव यमासी. अभक्तीने दुर्मदींसी रुद्रजाप्य करीती तयासी, अज्ञानी लोक तामसी उभे निधुनी पडती नर. त्यात अधिक पाप घडती त्यात तुम्ही दंडा त्वरिती. जे जन भजती भाव व्यक्ती रुद्रजाप्य नराथे. बाधू नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका, रुद्रजाप्य पुण्य अधिका. जे जन भजती भक्तीसी पूर्वजन्मी पाप करीती, अल्पायुष्य होऊन उपजती तया पाप होय निष्कृती. रुद्रजाप्य करुणिया तैसा अल्पायुष्य नरू रुद्रजाप्य करिता भारू, पापे जाऊन निर्धारू दीर्घायुष्य होय देखा. तेजो वर्चस्व बळधृती आयुरारोग्य ज्ञान संपत्ती रुद्र जपता वर्धती ऐक यमा एकचित्ते. रुद्र जाप्य मंत्रेसी स्नान करिता ईश्वरासी, तेची उदक भक्तीसी जे जन करीती स्नानपान त्याते मृत्यू भय नाही आणि काही कणवल नाही पाही. रुद्र जाप्य पुण्यदेही चिरंजीव फळ असे. रुद्र जपणी उदकेसी स्नान केलिया नरांसी मृत्यू भीतसे तयांसी तेही तरले भवार्णव. शतरुद्राभिषेकासी पूजा करीती महेशासी, ते जन होती शतायुषी पाप निर्मुक्त परियसा. ऐसे जाणून मानसी सांगावे आपले दूतांसी, रुद्रजाप्य द्विजासी बाधू नको म्हणून ब्रह्मा. ऐकोणी ब्रह्म योचना यमू आला आपुल्या स्थाना, म्हणून पाराशरू जाणा राजा पुढे निरूपिले. आता तुझे कुमरकासी उपाय सांगण्या परियसी, 10,000 रुद्रेसी स्नपण शिवासी करवी. सहस्र 10 वर्षावरी तुझे पुत्र जिंतिलो सिरी, राज्य करीती धुरंधरी जैसा इंद्र अमरनाथू. त्याचे राज्य श्रेयसी नाश नव्हे परियसी, अकंटक संतोषी राज्य करीती तुझे सूत. बोलवावे विप्रांसी विद्वज्जन शांतीसी, ज्ञानयुक्त निष्प्रपंचेसी पाचारावे परियसा. ऐसे विप्र करवी देखा शिवासी करावे अभिषेका, आयुष्य वर्धेल कुमारका सद्य श्रेय होईल. याणे परिरायासी सांगे पाराशरू ऋषी, राजा आनंदे भरितेसी प्रारंभ केला तियेवेळी. जैसे पाराशरू गुरु निरूप दिदला द्विजवरू, तैसे बोलाविले सहस्रू विद्वज्जन ब्राह्मणांसी. शतसंख्या कलशांसी पुण्य इक्षुर असेसी, विधिपूर्वक शिवासी अभिषेचिले परियसा. तेची जलपुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी, याने परी 7 दिवसी आराधिला सर्वेश्वरू. अवघी झाला दिवस 7 मूर्छना आली अकस्मात.
क्षण एक पडले असता पराशरू रक्षिले. तिवे समय अवचित वाक्य झाला अदृशांतू. सवेंची दिसे अद्भुत दंड हस्त महापुरुष. महादंष्ट्र भयाचकितू आले होते महादूत. समस्त ध्वज रुद्र पठत मंत्र स्वर देताती. मंत्राक्षता अवसरी घालीते तया कुमारावरी. दूत पाहती उभे दुरी जवळी येऊ न सकती. होते महापाश हाती कुमारावरी टाकू येती दंड हस्त शिवदूती मारू आले ती येवी. भयाचकित महादूत पळून गेले धावत. पाठीस लागले शिवदूत वेद पुरुष रूप देखा. याने परिद्विजवर तया रक्षिले राजकुमार. आशीर्वाद देती थोर वेद श्रुती करूया. इतुक्यावरी राजकुमारू वाचे लगा निर्धारू. संतोष राजा थोरू समारंभ करीत असे. पूजा केली द्विजावरासी भोजन झाले समस्तांसी. तांबुलादी दक्षिणेसी संतुष्ट विले महाराजे. संतोषोणी महाराजा सभा रचली महाजोजा. बैसवोडी समस्ता द्विजा महाऋषी ते सिंहासनी. राजा आपला स्त्रिया सहितू भोजन केले इष्टसुतू. येऊनी बैसले सभेतू महानंदा प्रवर्तला. तिये समयी ब्रह्मसुतू नारदमुनी आला त्वरितू. राजा जाऊनी सन्मुखतू अभिवंदल्या तियेवेळी. पूजा करुणे उपचारे राजे आते नमस्कारे विनवीतसे अवसरी कर जोडूनी परियसा. राजा म्हणे देवऋषी तोवा त्रैलोक्य हिंडसी काय वार्ताले विशेषी अपूर्व काही निरोपीजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी येता देखील मार्गेसी अपूर्व झाले परियसा. महामृत्युदूतांसहित न्यावया आले तुझे सुतू. सवेंची येऊन शिवदूतू तया मृत्यूसी पराभविले. यमदूत पळून जाती तया यमा पुढे सांगती आम्हा मारिले शिवदूती कैसे जावे क्षितींसी. यमकोपुढे निघाला वीरभद्रापाशी गेला म्हणे दूता का मारिला निरपराधे स्वामिया. निज कर्मानुबंधेसी राजपुत्र गतायुषी त्या त्या आणि त्या दूतांसी का मारिले शिवदूती. तिये वेळी वीरभद्रू कोपे झाला महारौद्र 10 सहस्र वरुषाद्वधू आयुष्य असे राजकुमारा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठवले का तुझे दूता बोखट केले शिवदूता जीवे सोडिले तुझे दूत. बोला बुडी चित्रगुप्ता विचारावे आयुष्य क्लुप्ता म्हणून पाठविती दूता चित्रगुप्त पाचारिले. पुसता चित्रगुप्तासी काढून पाहता पुत्रासी द्वादशाब्द वरुषायुषी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते आणि 10 दश सहस्र वरुष लेख पाहुणी यमधरी शंक म्हणे स्वामी अपराधू. वीरभद्रांते वंदुणी यमू गेला परतुनी आम्ही आलो तेथुनी सांगे नारदू परियसा. रुद्र जाप्य पुण्य करिता आयुष्य झाले तुझ्या सुता मृत्यू जिंकिले सव्य पाराशरू गुरु करिता. ऐसी नारद सांगुनी निघून गेला तेथुनी पाराशरू महामुनी निरूप घेतले रायाचे. समस्त गेले द्विजवरू राजा हरुषु निर्भरू राज्य केले धुरंधरू पुत्र पौत्री महिवरी ऐसे रुद्राध्याय महिमा पूजा करावे गुरु ब्रह्मा भिणे न लगे काळ यमा महिमा श्री गुरु म्हणती दंपतीसी. सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कथा विस्तारेसी श्री गुरु सांगती दंपतीसी प्रेम भावे करुणी. या कारणे श्री गुरुसी प्रीती बहु रुद्राध्यायासी पूजा करावे भक्तीसी रुद्राध्याय करुणी. म्हणून सरस्वती गंगाद्रू सांगे श्री गुरुचरित्र विस्तारू ऐकता चरिता भवसागरू लाधे धारी पुरुषार्थो. इति श्री गुरुचरित्र सारामृत रुद्राभिषेक महात्म्य तेथ वर्णिले असे अद्भुत म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे दंपतीस्य रुद्राध्याय महिमा वर्णनं च नाम चतुर्दृश्योध्याय प्रसंग 34 ग्रंथसंख्या 4184. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.